म्हणे घालू तयावरी भार, अहो हा संसार सगळं काही तुझ्यावर ढकलतो, घालून या भार राहिलो फिरविले संधी, कारण तुझ्यावर विश्वास बसतो. आणि ज्या दिवशी तुझ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास असतो, तुकोबाराय तेव्हा सांगतात, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारोने, गेले आशा पाश निवारोने.
ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारोने, गेले आशा पाश निवारोने, गेले आशा पाश निवारोने.
म्हणजे जीवच घाण टाकता यावा का? किती परमार्थ करावा. साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी हो, जिला तिचा बाप माहित नाही. कीर्तन नामदेवरायांचं, नामदेवरायांच्या कीर्तनात ज्ञानोबाराय टाळ घेऊन उभा, कीर्तन ऐकायला कान्होपात्रा. शेजार पाजारची माणसं म्हणली, आता नाचणारीची जात कीर्तन ऐकाय बसली, आता हिनं कीर्तन ऐकायची ना आम्ही काय करायचं? लोकच होती. तुम्ही एवढा जरी सुंदर सप्ताह केला, अख्खं गाव चांगलं म्हणत नसत, दोन चार तरी खौट बोलणारच, ते म्हणणारच, त्याला काय, लोकाचच खायचं लोकालाच द्यायचं, लोक आहेत रे ती. कुणी म्हणलं की नाही काय सांगायचं, सुंदर सोहळा केला हा, शिवलाताई पाटलाचं कीर्तन आहे म्हणे चौथ्या दिवशी. ते म्हणणार हा ठेवलंय, पण येईल का, म्हणजे येऊस तर पोटात गोळा, काय गरज आहे का, मरल ना तो ठेवणारा, अटॅक यायचा त्याला. लोक पण लोकच हो, स्व अनुभव, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत कीर्तन केलं, नेवळा होत काय काळा होती वय त्या येड्याला. जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेल तो कीर्तनाला, येत काही नाही तिला, पण नाचू नाचू जिरी होती. अरे करू काय, मरू काय, हे अवघड आहे लोकांचं. पण मी म्हणलं ना, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे, जोपर्यंत स्वतःशी प्रामाणिक आहे तोपर्यंत काळजी करायची. किती लोकांनी बोलू देऊ, जी लोक अपमान करतात ना तीच लोक एक दिवस सन्मान केल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त कर्म सत्य तीच म्हणणार, धन्य मन विनय लोकी लोका, भाग्य आम्ही तुका देखिला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आज येडा म्हणतील, मूर्ख म्हणतील, हार येडा म्हणतील, गाथा बुडवतील, काव्य रचना करू देणार नाहीत, कीर्तन मोडतील. एक दिवस असा येईल, आलाच की हो. ज्या लोकांनी देह, ज्या देहून गाथा बुडवला, ज्या देहून तुकोबारायांना कीर्तन करू दिले नाही, ज्या देहून तुकोबांना वेड ठरवलं, आज त्याच तुकोबांचं, त्याच देहूत, त्याच गाथ्याचं, त्याच लोकांना मंदिर बांधावं लागलं. हे सामर्थ्य जगद्गुरु तुकोबारायांनी निर्माण केलं. ज्या आळंदीनं जातीबाहेर ज्ञानोबारायांना काढलं, आज अख्खी आळंदी त्यांच्या जीवावर जगते. तीच म्हणते, अरे ते ज्ञानराजा कैवल्य तेज कुणी दिलं? विषय तो त्यांचा झाला. भजनच केलं घेऊ. लोक म्हणतात देवाचं नाव काय देत? हो, आम्ही फक्त ज्ञानोबारायांना माय समजून सगळी दुःख त्यांना सांगून त्यांच्या समाधीवर मस्तक ठेवलं. आज फक्त ज्ञानोबारायांना माय मानून त्यांच्या समाधीवर मस्तक ठेवलं. अख्खा समाज आम्हाला महाराज मानून आमच्या चरणावर मस्तक ठेवतो. इतकं आमच्या आईनं आमच्या किती द्यावं सांगा ना. अहो लेकरा, एका लेकराची आई व्हायला बाईच अठरा एकोणीस वर्ष वय लागतं, व्यक्तिमत्व बाई लागतं. वयाच्या सोळाव्या वर्षी अख्ख्या विश्वाची माय झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं. पुरुष असताना काय ताकद असेल. विश्वमाऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महावैष्णव ज्ञानोबाराय. असा एकही प्रश्न नाही ज्याचं उत्तर ज्ञानेश्वरी, आणि असा एकही विषय नाही ज्याचं वर्णन गाथ्यात आणि ज्ञानेश्वरीत नाही. यांना ज्ञानोबा तुकोबा म्हणायचं.
महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
नाही ज्ञानेश्वरी कळली तरी वाचा, कळावी एवढी लायकी नाही आपली. नाही ज्ञानेश्वरी कळली तरी वाचा. तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त
भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी. भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी. कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी. भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी.
नामदेवराय ज्ञानेश्वरीला माय मानतात. अजून काय मोठं वैभव सांगू? काही नाही करावं, मुखात नाव असावं, विश्वास असावा. लोक नावं ठेवतातच. लोक म्हणलीच कान्होपात्रेला, अगं तू नाचणारीची, तुला भजन शोभतं का? वाईट वाटलं कान्होपात्रेंना. ज्ञानोबारायांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि विचारलं, माऊली काय चूक आहे हो माझी? तुम्हीच म्हणता ना जात वीत गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. परमार्थात भाव महत्वाचा असतो. कुळ गोत्र जात मानत नाही म्हणे. मग हा समाज कीर्तनात बसणाऱ्या माणसाला जातीवरून कसा काय हिनवतो? वाईट वाटलं कान्होपात्रेला. माऊली म्हणले, कशाला काळजी करतेस माय? ओरडून सांग जगाला, पंढरीचा मालक बाप आहे माझा. बिन बापाची काय म्हणताय? विठेवरचा मालक जिचा बाप याच्यापेक्षा मोठं सौभाग्य काय असू शकतं कान्होपात्रा? जाईन मायत या पंढरपुरा, भेटेन माहेरा पोलिया. जनाई सांगते बघा, माझं माहेर गबाई, जाते ग माहेराला माझ्या मुळच्या घराला. मूळच घर जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. हे माहेर आहे माझं, माझं माहेर. ये ग ये ग विठाबाई, ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई. भीम आणि चंद्रभागा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणीच्या गंगा, चरणीच्या गंगा. माझं सगळं तुझ्या जवळच. काय करावं म्हणजे मलाही विठेवरच्या मालकाचं दर्शन घेता येईल. लोक जातीमुळे आणि वेश्येच्या कुळामुळे दर्शनाला जाऊ देत नाही. घाबरू नकोस, लक्षात ठेव. एकदा मंदिरात गेली, पुन्हा जे देही जीव गेला तरी चालेल, पण मंदिर सोडायचं. वचन दिलं ज्ञानोबारायांना कान्होपात्रेनं. काही झालं तरी नारायण विषय सोडणार, विषय तो त्यांचा. याती कुळ माझे गेले, सगळं विसरल्या कान्होपात्रा. पायात चाळ, गळ्यात विणा, हातात चिपळ्या घेऊन तुमच्या काय बायका वाट बघायला का? म्हणजे मिठी मिठीनं निघाला. चला, त्यांना सवय लागली इंटरवलची. हा, लय अवघड आहे लोकांचं. लोकांचं कीर्तनात मन रमत नाही, लोक म्हणतात देव भेटत नाही.
इथं संतांनी आयुष्य पणाला लावलं तरी माघारी वळले नाही. आमचं कीर्तन आलं की म्हणतं गाडीचं तोंड तिकडं गावाकडं करून ठेवू, म्हणजे कीर्तन झालं तर निघाई येतो. गाडीचं तोंड सुद्धा मंडपाकडं न गावाकडंच कर. तेवढा कशाला येळ गाडी वाळवाय पुन्हा, तेवढा येळ कशाला फालतू, आपलं तोंड तिकडे रस्त्याकडेच करून ठेवू महाराज. आता ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना पटलं महाराज. जेवढ्या गाड्या घेऊन आलाय तुम्ही तोंड गावाकडेच करून ठेवले. तुम्हाला तेवढा पुन्हा येळ नका ना, पुन्हा वळवाय बिळवाय काही वेळ झाली तरी तुम्हाला दम निघतोय. तुम्ही ऐकणार ऐकणार सगळं इथं सोडून जा. तसं करत जाऊ नका. विषय चल कान्होपात्र्या साधा नव्हता. अखंडितपणे परमार्थाचं नामचिंतन करावं. त्यांनी ओढ पंढरीची असावी, वारी बघावी, वारीविषयी आत्मीयता असावी. एवढ्या देखण्या होत्या माय. आपण थोडे सुंदर असलो, नाका डोळ्याने चांगले असलो की स्वतःला सुंदर समजतो. कान्होपात्रा एवढ्या सुंदर होत्या, सुकलेल्या कमळाला हात लावला की कमळ जागेवर फुलायचं. एवढ्या देखण्या होत्या. नेमका तरुण वयात आलेल्या सोळा साडेसोळा वर्षाच्या, त्यांनी पायात चाळ बांधली, गळ्यात विणा घेतला, हातात चिपळ्या घेतल्या आणि पंढरीच्या गाभाऱ्यात नाचत होत्या. पहिलं पंढरपूर महाराष्ट्रात नव्हतं, कर्नाटकात होतं. कानडा राजा, कानडा हा विठ्ठलू कर्नाटक. बिदरचा राजा तेव्हा राजगादीवर होता, तो दर्शनासाठी आला. राजाच तो, देवापेक्षा मुलीवर जास्त मन गेलं. एवढी देखणी पोरगी बघितली, राजाने विचारलं कोण आहे रे? वेश्येची आहे. बोलाव तिला. येत नाही. वेश्येची असून एवढा माज धरून आण. सैनिक पाठीशी लागले. जीवाच्या आकांताने कान्होपात्रा पळतायत, कारण प्रश्न जीवाचा नव्हता, अब्रूचा होता. पळून पळून पळणार कुठपर्यंत? आज पहिल्यांदा महाद्वार ओलांडलं, आज पहिल्यांदा गाभारा ओलांडला, आज पहिल्यांदा याची ध्येयाची डोळा जगाचा मालक त्या गर्दीतनं भीतीनं बघितला. विटेवरच्या मालकाचं दर्शन झालं, विषय तो त्यांचा झाला. नारायण नावडे जनधन माता पिता. विचार केला नाही समाज काय म्हणेल, विचार केला नाही माझं वाटोळं होईल, विचार केला नाही माझं काय होईल कसं होईल जर सैनिकाच्या हाती लागले. पहिल्यांदा विचार केला गर्दीत काहीच का होईना, पण आज विटेवरच्या मालकाला स्पर्श करता येईल. ज्या लोकांनी मला विटेवरचा मालक बघू दिला नाही, आज तो मला गर्दीत भेटेल. महाराज सगळ्यांना ढकलत ढकलत कान्होपात्रा विटेवरच्या मालकाच्या चरणावर मस्तक ठेवतात, चरणाला मिठी मारतात, डोळ्यात आसव गाळतात. आता विचार केला अजून जर दोन मिनिटं थांबले तर हे सैनिक या समाज मला कलंकित करून पटकन बाजूला काढतील आणि मला विटेवरच्या मालकाच्या चरणावर मस्तक ठेवू देणार नाहीत. कान्होपात्रेनं एका क्षणात विटेवरच्या मालकाच्या चरणावर देह सोडला. याला भक्त म्हणायचं. जेथेही उदास गेले आशा पाश, याला म्हणायचं विषय तो त्यांचा झाला. म्हणजे अवस्था ती लवणाची कुंजरे सुदलिया लवण सागरे नोहेची माघारे परती जेवी. बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला, माघारी आला.
आहात का तुम्ही? होता कशाचा? काय होता? कुठं नेला? राहील का? कारण मीठ निर्माण कुठून झालं? पाण्यापासून. तिथं गेल्यावर काय झालं? ज्या दिवशी कळलं मी तुझा आहे त्या दिवशी तुझ्या जवळ आलो, आणि ज्या दिवशी तुझ्या जवळ आलो देव पहावया गेलो तेथे देवची होनी ठेलो. विषय तो त्यांचा जीव सोडला. अजून काय पाहिजे? तरी माणसं म्हणली मिली ती मिली देवाच्या पायावर गेली, जाता जाता आमच्या विठ्ठलाला अपवित्र करून गेली. मरायचं तर बाहेर मरायचं, बरं इथंच मेली. लोक होती, लोक गोरी बायको केली तरी म्हणतात बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात आई गो यानं बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी ठेवू का त्याला? बायको तर करू दे बाबा. लोक रे बाबा लोक लय बेकार. अनंत वाचा बरळती बरळत्या कैसे गोपाळ पावे हरी. तोंड सांभाळत झाला का जरा विषय मग त्यात अनंत ब्राह्मण नावाचं ब्राह्मण म्हणले याच तोंडाने मंत्र म्हणताना देवाचं नाव घ्यायला भाग्य लागतं. विचार करा, देवाच्या चरणावर देह सोडायला किती भाग्य लागत असेल. याला गरज ज्ञानाची नाही, मोठ्या मनाची आहे. त्या पोरीनं देह नाकारला पण देव स्वीकारला, संत माना दिला. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे चरण धन माता पिता, नावडे चरण धन माता पिता.
विषय तो त्यांचा झाला नारायण, आवडे जन धन माता पिता, आवडे जन धन माता पिता, आवडे जन धन माता पिता.
आता काही लोकांना शंका वाटेल, तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे माय बापे, अवघी देवाचीच रूप आहे, मायबाप देवाचं रूप आहे, मायबाप कसे नाकारायचे? नीट ऐका, आपल्या हिंदू धर्मात सगळ्यात श्रेष्ठ देवा इतकंच मायबापाला मानलं जातं. पण ज्या वेळेस देवाच्या नामात मायबाप आडवे येतील, मग प्रल्हादासारख्या हिरण्यकश्यपूसारखा बाप जर आम्हाला भेटला तर आम्ही बापही नाकारू. थोडक्यात काय, देवाच्या नावात देव जरी आडवा आला तरी आम्ही त्याचंही ऐकणार, असं त्याचं वर्णन आहे. मग देवानं एवढं केल्यावर काय करावं? अनंत ब्राह्मणाच्या स्वप्नात विठेवरचा मालक आला आणि ब्राह्मणाला सांगतोय, अनंता माझ्या लेकीनं देह सोडला माझ्या चरणावर, आज्ञा आहे माझी, तिची समाधी माझ्या गाभाऱ्यातच झाली पाहिजे. पंढरीच्या गाभाऱ्यात कान्होपात्रीची समाधी. वेश्येची मुलगी विठेवरच्या मालकाला बाप म्हणून तिच्या दारात ठेवते. निर्वाणी गोविंद असे काय कमी केलं देवानं सांगा? जिला लोक स्पर्श करू देत नव्हती, आज तिला मस्तक लावल्याशिवाय पुढे जाता येत नाही. काय ताकद असते.
गेलात कधी पंढरपूर? मरायच्या आधी जा, जात जा, मरत जा. आमची लई चित्र आहेत रे. आमची क्रुझर करून महाराष्ट्राच्या बाहेर पालथं पडतात, पण देहू आळंदी पंढरपूर करीत नाही. आमची लई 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 चित्र आहेत आमची. विचार करायचा, आपला आपण सांभाळावं, आपण वैभव आपण वाढवावं, आपलं नाव मोठं करायची ताकद आपल्यात असावी. जोपर्यंत आपण आपली किंमत करत नाही, बाकीचे लोक आपली किंमत करणार नाही, आयुष्यभर लक्षात ठेवा. पण आपण आपलं धर्म, जात, पंथ, कुळ, गोत्र, देव, संत यांची सामर्थ्याने सामर्थ्याने गणना कौतुक केलं. आपण आपला प्रचार प्रसार केला करायचा. हे जग प्रचार प्रसारावरच आहे. महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे जगात, चलत आला तर मूर्ख आहे. इथं ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाला ब्रँडेड हिरोईन वापरली त्याचा भलता खप आहे. आता घेणाऱ्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती साबणात नव्हती झाली. कळलं त्यालाच कळलं. सगळे मानतात या विषयी. कधी पंढरपूरचं दर्शन घ्यायला गेलात, रांगेनं गेलात तर रांगेनं जाताना एक झाडाची फांदी तुम्हाला आडवी लागते. त्या फांदीला मस्तक लावल्याशिवाय पुढे जाता येत नाही. हे व्ही I P gate न भेटत नाही, रांगेनं यावं लागतं. रांगेनं आला तर भेटतात कान्होपात्रा. तर ते समाधीवरचा वृक्ष म्हणजे ही समाधी कान्होपात्रेची आहे, त्याच्यावर तो वृक्ष आहे, त्या वृक्षाची फांदी आडवी आहे. नामदेवराय जरा निष्ठावंत भक्त आहे. नामदेवराय म्हणजे कटेवरी करण नाही या देवाचे नगे मी तयाचे दर्शन. नामदेवराय म्हटले एवढे पायपीट करत आषाढीची वारी आम्ही करायची, जीव घाण आम्ही टाकून चालत तुझ्या जवळ यायचं आणि तुझ्या आधी या छाटछूट पोळीला का मस्तक लावायचं? कोण आहे पोरगी? तुझ्या चरणावर देह सोडला म्हणून नाही हो नामा. पांडुरंग परमात्मा सांगतायत माझ्या चरणावर देह सोडला म्हणून हिला मस्तक लावायचं नाही, देह सोडला तरी संतांचं वचन मोडलं नाही म्हणून हिला मस्तक लावायचं नाही. ताकद संतांची. निर्वाणी गोविंद. तुम्ही संतांची वचन पाळा, देव त्याचं वचन मोडेल पण तुमचं पाळल्याशिवाय राहणार नाही. काहीच साकडे पडू नये, काहीच कष्ट तुम्हाला पडू देणार. मग काटा रुतला जिजाऊच्या पायात, लक्षात आहे का? हाय का? पहिल्या चरणात होतो, तिसऱ्यात आणलंय महाराज. काटा रुतला जिजाऊच्या पायात, त्रास झाला विठेवरच्या मालकाला, ज्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी त्रैलोक्य तरसतं, ज्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी त्रैलोक्य तरसतं. ऋषी मुनी तपस्व्याला उलट टाकून तपश्चर्या करतात. अरे ज्यांचं जिवंतपणे हाडमांस प्राणी पक्षी खातात तरी त्यांना भान नाही, एवढी तपश्चर्या करून देव मिळेल की नाही याची खात्री. एवढा कठीण आणि एवढा अशक्य असणारा विठेवरचा मालक ह्या जिजाऊच्या पाठीमागे धावतो. थांबा म्हणे जिजा, काटा रुतला तुम्हाला, विठ्ठला कळतंय किंवा आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या नवऱ्याच्या पोटाची भूक जास्त बोचते मला, आधी ती भागवते मग येते दर्शनाला. तिने तुकोबातच विठ्ठल पाहिलं. तुकोबांना भाकरी दिली, पाठीशी आल्या, विठेवरचा मालक जाग्यावर आहे.
आलात का? आता तरी काटा बघू द्या. त्या विठेवरच्या मालकानं त्या माय माऊलीचा पाय स्वतःच्या हातात घेतला. काय भाग्य असेल त्या बाईचं. थुका लावून काटा दिसतो का पाय? त्याला एका थुक्यात दिसला नसावा, त्यानं दोन चार वेळा लावला. सरपंचाला नाही, पण सरपंचनीला भलताच राग आला. तुमची नाही, पंढरपूरची. आमची सरपंच राही रखमाबाई तुम्हा येऊ तया सेजे हलवूनी जागी करा देवराया, सेजे हलवूनी जागी करा देवराया, पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुलती, वेगे आणावा तो हरी मज दिनाचे उत्थरी. आमची सरपंची, मुख्यमंत्री सगळी रखमाई. रखमाईला वाईट वाटलं. रखमाई म्हणले, देवा त्रैलोक्याचे नाथ तुम्ही, जगाचे धनी तुम्ही, विश्वोत्पत्त्या तुम्ही, अहो न सांगता तुम्हाला प्रत्येकाचं मन कळतं. अर्धा तास झाला थुका लावताय, काटा दिसना होय तुम्हाला. एवढं तुम्हालाही कळतं की करजगावकर देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे का? हो वाटतं असं विठ्ठला. काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारेही आम्हीच आहे आणि काटा काढणारेही आम्हीच आहे. आमच्या तुकोबाची अर्धांगिनी तुळशीपत्र ठेवलं तुकोबानी संसारात. सगळी श्रीमंती, सगळं वैभव, सगळं काही समाजासाठी त्याग केलं. माझ्या नामचिंतनापुढे कधी लेकरा बाळाचाही विचार केला नाही. एवढं केलं मी त्याच्यासाठी थोडं केलंच पाहिजे की नवऱ्याची साथ न मिळता ज्या बाईनं नवऱ्याला सोडून न जाता त्या नवऱ्याचा संसार सोन्यासारखा केला, अशा बाईच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला. नाही तर काही गरज आहे सांग बरं मला? काय ताकद असतं ना माय मावल्या आपल्या. थोडा विचार करा. जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं गाऱ्हाणं काही देवापर्यंत गेलंच नाही. कशाला लोकांना सांगता? देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. आणि एक साधं वाक्य मी तुम्हाला सांगते, स्वतःच्या घरातले फॅमिली प्रॉब्लेम समाजाला सांगायचे नाही कधी. तुमचं आणि भावाचं जमत नाही ना, मतभेद असतात, तिसऱ्याला भांडण मिटवायला बोलायचं. लोकांना तमाशा बघायला आवडतो हे लक्षात ठेवा. तुमचं आणि सुनाचं जमत नाही, तुमचं आणि सासूचं जमत नाही, झिंजा धरू धरू मारा माऱ्या करा, पण बेडरूम मध्ये कधी दारात आलं की मिठी मारूनच यायचं. शेजारच्याला वाटलं पाहिजे एवढं जमतंय, जळू दे की, जळू दे, काही फरक नाही पडत. स्वतःचे जे वीक पॉइंट आहे, सगळ्यात आपण कशामुळे खचतो, आपल्या फॅमिलीला काही झालं की आपल्याला वाईट वाटतं, पण जे आपली दुखती नस आहे त्याच्यावर लोकांना बोट ठेवू द्यायचं. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. त्याला सांगूया ना, जाऊ देवाच्या गावा, देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. तो निवारतोय हा विश्वास भक्त झाल्याशिवाय येत नाही. आणि ज्या दिवशी तो विश्वास आला, तुम्ही भक्त झाल्याशिवाय आम्हाला विश्वास आहे. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काही.